नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. गणेश चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना दीपवाहिनीतर्फे हार्दिक शुभेच्छा. आजच्या ठळक घडामोडी. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा येऊ दे, गोरगरीब जनतेचं कल्याण होऊ दे, रामदासभाई कदमांचं गणराया चरणी साकडे. राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे, वर्षा शासकीय निवासस्थानी गणरायाची विधिवत स्थापना. मी पुन्हा एकदा आमचं कुटुंब एकत्र यावं यासाठी प्रयत्न करेन, कौटुंबिक वादावर योगेश कदम यांची सावध भूमिका. वरंध गावातील श्रीधर वाड्यात गणरायाचं मोठ्या उत्साहात आगमन. दोन भरधाव बस समोरासमोर धडकल्या, वाहनांचं बॉनेट फुटलं, भीषण अपघातात पंचवीस जण जखमी. सविस्तर वृत्त. आज दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या जामगे येथील निवासस्थानी मंगलमय आणि जल्लोषाच्या वातावरणात गणरायाचं आगमन झालं. यावेळी त्यांनी सहपरिवार श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेऊन विधिवत पूजा केली आणि उपस्थित सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा येऊ दे, गोरगरीब जनतेचं कल्याण होऊ दे, महाराष्ट्रातील जनतेच्या विकासासाठी हे सरकार पुन्हा येऊ दे, असं साकडं राज्याचे माजी विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम यांनी जामगे येथील निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाला घातलंय.
भाई, आज गणेशोत्सव आहे, तुम्ही देखील तुमच्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. काय मागितलं राज्यासाठी?
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रथमतः महाराष्ट्रातील तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि कोकण आणि गणपती उत्सव हे एक अतूट नातं सगळ्या चाकरमान्यांचं आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतं.
गणपती उत्सवासाठी लाखो चाकरमानी मंडळी ही कोकणामध्ये येत असतात आणि सगळं कोकणच गणेशमय होत असतं, सगळं कोकणच मंगलमय आपल्याला पाहायला मिळतं. आज देखील माझ्या निवासस्थानी जामगे तालुका खेड इथे गणेशजींचं आगमन झालेलं आहे. नुकतीच आम्ही त्याची पूजा अर्चा केलेली आहे आणि मी गणेशजींना साकडं घातलं आहे की पुन्हा एकदा हे सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येऊ देत. एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी ज्या पद्धतीनं लोकाभिमुख असे निर्णय घेतले, जे मागच्या अडीच वर्षामध्ये मागच्या शासनाला कुठलाही एक निर्णय घेता आला नाही, ते जनतेच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, बेरोजगारांसाठी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आमच्या भगिनींसाठी ज्या ज्या योजना घेतल्या त्या अतिशय लोकाभिमुख अशा योजना त्यांनी आणल्या या शासनाने. विशेषतः महिलांना एस टीमध्ये देखील सूट जी दिलेली आहे तो निर्णय देखील फार मोठा आहे. अगदी पाऊस पडला मोठा तर तो किती पाऊस पडला याची मोजणी न करता लगेच त्याला नुकसान भरपाई द्यायची, हा देशातला सगळ्यात मोठा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. असे अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून हे शासन जर पुन्हा आलं तर मला वाटतं महाराष्ट्राच्या गरीब माणसाला, शेवटच्या माणसाला निश्चितपणे न्याय मिळेल. आणि म्हणून मी साकडं घातलं गणपती बाप्पांना. पुन्हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, आमचे अजितदादा यांचं सरकार पुन्हा येऊ दे आणि महाराष्ट्र शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिभूत असलेला शासन आणि शासन निर्णय हे पुन्हा एकदा महाराष्ट्रात येऊ दे असं साकडं घातलंय.
या यातून तुम्ही आता सरकारला सांगा किंवा मुख्यमंत्र्यांना काय म्हणणार?
नाही, आता गणपती उत्सव आहे, मला याच्यामध्ये राजकारण अजिबात आणायचं नाही आणि मी शासनामध्ये आहे, मी सरकारमध्ये आहे, मी एक नेता आहे पक्षाचा, शिवसेनेचा. थोडंसं आम्ही लक्ष घातलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं असं मला निश्चितपणे वाटतंय. पंचवीस पंचवीस तास काही चाकरमान्यांना रस्त्यामध्ये थांबायला लागलं, याबाबत मला खेद वाटतोय. पण मला विश्वास आहे पुन्हा देवेंद्र फडणवीस, आमचे एकनाथजी शिंदे हे लक्ष घालतील आणि पुढच्या गणपती उत्सवाला हा रस्ता जसा समृद्धी मार्ग आपला पाहायला मिळाला तसा पाहायला मिळेल अशा मी अपेक्षा व्यक्त करतोय.
रामदासभाई कदमांचे पुतणे अनिकेत कदम यांनी राजकारणात सक्रिय होण्याचे संकेत दिले. यावर प्रतिक्रिया देत रामदासभाई कदम यांचे पुत्र आमदार योगेशदादा कदम यांनी अनिकेत कदम यांना सल्ला दिलाय. त्याने व्यवसाय पाहावा, राजकारणात येऊ नये. मात्र तरीही त्याच्या भूमिकेचं स्वागत आहे. त्याच्या राजकीय भूमिकेमुळे आमच्या नात्यात काही फरक पडणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार योगेशदादा यांनी व्यक्त केली.
संजय कदम यांचा प्रचार करणार आहे, अ, कसं बघता याच्यामध्ये?
नाही, अनिकेत कदम हे माझे चुलत भाऊ आहेत आणि बघा शेवटी त्यांनी कोणाचा प्रचार करावा कोणाचा प्रचार न करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी माझ्या विरोधकाचा प्रचार केला म्हणून आमचं काय रक्ताचं नातं संपणार असलेला विषय नाही, मरेपर्यंत आमचं रक्ताचं नातं हे राहणारच आहे. आणि अनिकेत हा व्यावसायिक आहे, माझ्यापेक्षा लहान आहे आणि उत्तम व्यवसाय करतायत. मुंबईमध्ये असेल किंवा गावच्या ठिकाणी असेल तर त्यांना व्यवसाय करताना नक्की माझ्या शुभेच्छा असतील, पण थोडी राजकारणापासून लांब राहिलेलं बरं. राजकारण म्हटलं की थोडी धुसफूस होते आणि ती होऊ नये अशी माझी अपेक्षा असणार आहे मोठा भाऊ भाऊ म्हणून, पण तरीसुद्धा तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्याच्याने काय आमच्या नात्यामध्ये काही कटुता येणार नाही, त्याची जबाबदारी मात्र मी नक्की नक्की पाळेन.
काका पुतण्यांचा म्हणजे तुमचं कौटुंबिक कौटुंबिक वाद आहे याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष निर्माण केला जातो असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच. मध्यंतरी एक अडीच तीन वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केले होते की आता अनिकेतचा साखरपुड्याला लग्नाला आम्ही स संपूर्ण कुटुंब आम्ही होतो आणि महाराष्ट्रासमोर कौटुंबिक वाद जाऊ नये ह्या विचाराचा मी आहे. ते कौटुंबिक वाद हे नेहमी चार भिंतीच्या आतच राहिले पाहिजेत, परंतु विरोधकांनी नेहमी असा प्रयत्न केला आहे की आमच्यामधले हे वाद अजून वाढत राहावेत. शेवटी माझा जो विरोधक आहे, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, जो माझ्यासमोर निवडणूक लढवणार आहे, त्यांनी आजपर्यंत गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये हेच केलेलं आहे. त्याला एकही रुपयाचा विकास करता आलेला नाहीये, परंतु प्रत्येक वाडीत भांडं लावणं, प्रत्येक कुटुंबामध्ये भांडं लावणं, प्रत्येक गावामध्ये भांडं लावणं आणि भांडं लावली की गावाचे दोन फळी होतात, दोन ग्रुप होतात, मग एक ग्रुप आपल्याकडे ठेवणं, ही त्याची काम करण्याची नीती आहे. आणि म्हणून ह्या नीतीला कदाचित ते बळी पडले असतील, पण नक्कीच ह्यापुढे भविष्यामध्ये आम्ही एकत्र यायचा पुन्हा प्रयत्न करू ना.
पुन्हा तुमच्या कुटुंबात भांडण जाऊन स्वतःचीच राजकीय पोळी भाजून घेणं हा त्याच्यामध्ये
आहेच ना, आमच्या कुटुंबापासून त्यांनी सुरुवात केली की सबंध तालुक्यामध्ये, पूर्ण गावामध्ये, सगळ्या वाड्यांमध्ये त्यांनी हेच नाटकं गेल्या तीन चार वर्ष केलेली आहेत. फक्त भांडणं लावणं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढा एक कलमी कार्यक्रम त्यांनी चार वर्ष राबवलेला, पण त्याला जनता बळी पडणार नाही. जनता जी आम्ही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांच्या सोबत राहील हा माझा विश्वास आहे.
दादा, विधानसभा निवडणूक जवळच आहेत, कुटुंबामध्ये संघर्ष असतो, होत असतो किंवा होत असतो, कौटुंबिक तुम्ही एकत्र याल का? तुम्हाला काय वाटतं? काय?
नाही, येऊ ना एकत्र. एक निवडणूक म्हणजे काय संपूर्ण आयुष्य नाही ना.
निवडणुका येतात, निवडणुका जातात, नातं हे नेहमी कायम राहतं आणि तसं नातं आमचं नेहमी कायम राहील, जे रक्ताचं नातं आहे. आणि आम्ही उर्वरित आम्ही कुटुंब सगळे एकत्रच आहोत ना. माझे सगळे सगळे आमचे जेवढे माझे चुलत भाऊ आहेत, माझे जेवढ्या बहिणी आहेत, आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही एकत्र आहोत. आणि सगळे शेवटी मी त्यांच्यापेक्षा जरी वयाने लहान लहान असलो तरीसुद्धा सगळे प्रचारासाठी उतरलेले आहेत आणि आम्ही केलेले विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवत आहेत.
ते कौटुंबिक म्हणून प्रसंगी तुम्ही कौटुंबिक वाद संपवून दोन पॉईंट तुम्ही स्वतः मागे घ्या.
घेणार ना, नक्की मागे घेणार, का घेणार नाही? कुटुंब एकत्र राहावं, शेवटी मोठा भाऊ म्हणून माझी पण जबाबदारी आहे, म्हणजे अनिकेतपेक्षा मी मोठा असल्यामुळे, आणि नक्कीच माझ्याकडे ते प्रयत्न राहतील ना.
गणेश उत्सवानिमित्त आज वर्षा या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक श्री गणरायाची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना केली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा वृषाली शिंदे, नातू रुद्रांश यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. ठाकरे गटाचे नेते आमदार भास्करराव जाधव यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं. पारंपरिक पद्धतीनं आपल्या चिपळूण तालुक्यातील तुरंबव गावात आपल्या घरी गणपतीची त्यांनी स्थापना केली. यावेळी ढोलकी वादन आणि अभंग म्हणताना भास्करराव जाधव तल्लीन झालेले पाहायला मिळाले. पाहुयात भास्कर जाधव यांची ढोलकी थाप आणि अभंग गायनाची झलक.
लागोनिया पाया विनवी तो तुम्हाला, आ लागोनिया पाया विनवी तो तुम्हाला, करा टाळी बोला मुखी हरिनाम, करा टाळी बोला मुखी हरिनाम, आ करा टाळी बोला मुखी हरिनाम. आ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख.
तर सध्या राज्यात निर्माण झालेली परिस्थिती आणि वाढत असलेली अराजकता कमी होऊ दे, सर्वांना चांगली बुद्धी दे म्हणत राज्यातील भ्रष्टाचार देखील कमी होऊ दे अशा आशयाचं साकडं मनसे नेते वैभवजी खेडेकर यांनी आज गणेश चतुर्थी निमित्त त्यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाला घातलं. पाहूया नेमकं काय म्हणाले वैभवजी.
बघा, आज आपल्या घरी, सर्वांच्या घरी गणरायांचं आगमन झालेलं आहे. आज ती प्रतिष्ठापना झालेली आहे आणि गणपती बाप्पाला मला हेच सांगणं आहे की या महाराष्ट्राला सुखी ठेव, माझ्या बळीराजाला सुखी ठेव आणि या देशातलं आणि महाराष्ट्रातलं जे बिघडलेलं वातावरण आहे हे सुस्थितीमध्ये आण, चांगल्या मार्गावरती आहे. आज महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर अनेक ठिकाणी बलात्कार होत आहेत, अनेक ठिकाणी स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, अनेक लहान मुलांवरती लैंगिक अत्याचार होत आहेत. पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये कोयत्या कोयता गँग त्या ठिकाणी अनेक हत्या होत आहेत, अनेक फायनान्शियल फ्रॉड होत आहेत आणि याला पाठीशी सरकारमधले काही लोक या ठिकाणी घालत आहेत. आपण पाहिलं असेल की या देशामध्ये आणि या राज्यामध्ये घटनेची पायमल्ली होताना आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा अन्य निवडणुका असतील, याच्यामध्ये घटनेचं कुठलंही तारतम्य बाळगलं जात नाही. आणि म्हणून मला या गणरायाला साकडं आहे की ही परिस्थिती जी अराजकाकडे चाललेली परिस्थिती आहे, तर ही अराजकाकडे चाललेली परिस्थिती सुस्थितीवरती आणि चांगला सर्वांना ही बुद्धीची देवता आहे, त्याला सगळ्यांना चांगली बुद्धी दे. आणि हा या राज्यामध्ये जो काही भ्रष्टाचार वाढलेला आहे, या देशा या राज्यामध्ये भ्रष्टाचाराने एवढी पाळंमुळं खालपर्यंत गेली आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोटचा किल्ला, किल्ल्यावरील छत्रपतींची जी भव्य मूर्ती आहे याच्यामध्ये देखील पैसे खाल्ले गेले आणि ती मूर्ती आपल्या समोर अपघातग्रस्त झाली. तर विघ्नहर्ता आहे, आपल्यावरती आलेलं विघ्न हे दूर करतं. त्यामुळे या राज्यामध्ये जे सुडाचं राजकारण चालू आहे, विरोधकांना संपवण्याचं राजकारण चालू आहे, त्यांना आयुष्यातनं उठवण्याचं जे राजकारण चालू आहे, त्यांना संपवण्याचं जे राजकारण जे आहे ते या ठिकाणी संपव. माझ्या राज्यावरचं, माझ्या देशावरचं जे अत्याचार संकट आहे हे दूर कर, माझ्या बळीराजाला सुखी ठेव आणि आमच्या देश राज्यामध्ये धनधान्य पिकून दे, एवढी एक या ठिकाणी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
महाड तालुक्यातील वरंध गावामध्ये सालाबादप्रमाणे श्रीधर वाड्यांमध्ये अत्यंत उत्साहात ढोल ताशाच्या गजरात गणरायाचं आगमन झालं. एकवीस पिढ्यांपासून हा गणपती वरंध पंचक्रोशीत मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये जरी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला असला तरी या वाड्यांमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वीपासून सार्वजनिक गणेश उत्सव वरंध पंचक्रोशीत साजरा केला जातो. याही वर्षी देखील वरंध पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी केलेली पाहायला मिळाली.
सालाबादप्रमाणे गेली एकवीस पिढे आमच्या या शिगेकऱ्या वाड्यामध्ये आज गणरायाचे आगमन झालेलं आहे. अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणामध्ये आमच्या गणरायाचं आगमन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि खूप उत्साहाने आम्ही त्याच्या वाजत गाजत मिरवणूक करून या ठिकाणी हा गणराया आमच्या घरामध्ये आज विराजमान झालेला आहे. एकवीस पिढ्यांपासून हा गणपती आमच्या ह्या वरंध पंचक्रोशीमध्ये एक मानाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. छत लोकमान्य टिळकांनी जरी पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश गणेशोत्सव साजरा केला असला तरीसुद्धा या वाड्यामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वीपासूनचा हा सार्वजनिक गणपती उत्सव या ठिकाणी या वरंध गावामध्ये आणि वरंधच्या पंचक्रोशीमध्ये साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी या वाड्यामध्ये आमच्या पंचक्रोशीतल्या गावांचं प्रत्येक गावाचा एक दिवस तिचा मोडा असायचा आणि त्या मोड्याप्रमाणे त्यांचे सण साजरे या ठिकाणी व्हायचे. गेली अठरा एकवीस पिढे आमच्या गावातील ह्या आमच्या वाड्यातील हा गणपती आम्हाला सुखसमृद्धी आनंदाचे दिवस दाखवतो. भविष्यामध्ये सुद्धा येणाऱ्या आमच्या सर्व पिढ्यांनासुद्धा त्यांनी असंच आमचं सुख समृद्धी आनंदामध्ये ठेवावं असे गणरायाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघात घडलाय. यामध्ये दोन एस टी बसेस समोरासमोर धडकून पंचवीस प्रवासी जखमी झाले. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. मुंबई गोवा महामार्गावरील नागोठणे जवळ हा अपघात झाला. मुंबईकर चाकरमान्यांवर वाहतूक कोंडीसह हे अपघाताचं विघ्न आलंय.
मुंबईवरून राजापूरकडे येणाऱ्या बसला मुंबईकडे जाणाऱ्या बसनं जोरदार धडक दिली. दोन्ही बसेस एकमेकांवर आदळल्या. यामुळे नागोठणे परिसरात पुन्हा वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. रात्री गणेश भक्त कोकणच्या दिशेने निघाले होते. मुंबईतून दीड हजाराहून अधिक एस टीच्या बसेस कोकणच्या दिशेने सोडण्यात आल्या. याशिवाय खाजगी वाहनेही हजारोंच्या संख्येने तळ कोकणात जाण्यासाठी बाहेर पडली. यामुळे महामार्गावरील वाहनांची संख्या अचानक वाढली. महामार्गावर कोंडी निर्माण झाली. दोन्ही मार्गिकांवर कोकणात जाणाऱ्या वाहनांच्या रांगा लागल्या. यामुळे वाहतूक ठप्प झाली. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I A K G and primary आणि M I B girls high school and junior कॉलेजमध्ये पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. त्याचं अध्यक्षपद रुबीना मुबीन कडवईकर मॅडम यांनी भूषवलं. कार्यक्रमाची सुरुवात हनीफा शौकत मोटलेकरच्या कुराण पठणानं करण्यात आली. मेहबूब रिझवान दुदुकेनं नात ए पाकचं गायन केलं. झियाउर रहमान खान सरांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी इयत्ता चौथी, दहावी आणि बारावीच्या मुलींनी अध्यापनाचं काम उत्तमपणे केलं. त्यानंतर ग्रीटिंग कार्ड बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. या कार्ड्स मार्फत मुलींनी शिक्षक दिनाच्या शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. तमसिली मुशायरा आणि नाटकांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. मुलींनी आपल्या प्रतिक्रिया देताना शिक्षकांचं महत्त्व वर्णन करताना शिक्षकांबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांनी देखील आपापले कलागुण सादर केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात कडवईकर मॅडम यांनी सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देताना उत्तम मार्गदर्शन करत सुंदर कार्यक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमाच्या यशासाठी सांस्कृतिक विभागाने खूप कष्ट घेतले. त्यांना सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनींनी बहुमोल सहकार्य केलं. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I A K G and primary स्कूलच्या शिक्षिका सना मेहमूद रावळ या शिक्षिकेला लायन्स क्लब खेडतर्फे शिक्षक दिनाचं औचित्य साधून आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल त्यांचं संस्था अध्यक्ष A R D Khatib sir, शालेय समिती चेअरमन निसार खतीब सर, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापक शाबुद्दीन परकार सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी आणि पालकांनी अभिनंदन केलंय. L T T English medium school Khed येथील सीबीएसई शाळेत पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध उपक्रम घेण्यात आले. या उपक्रमांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग दर्शवला. शाळेतील सीबीएसईच्या काही विद्यार्थ्यांनी भारतातील महान शिक्षकांच्या भूमिका उत्तमरित्या सादर केल्या.
कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या भाषणानं झाली. विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षकांविषयीचं मनोगत व्यक्त केलं. तसेच काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली. तसेच काही मुलांनी शिक्षक होऊन मुलांना शिकवण्याचा अनुभव घेतला. शाळेतील मुलांना प्रशांत धुमाळ, प्रांजली लामुष्टे, औसा पोत्रिक, अरुणा दुधाळ यांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि मार्गदर्शन केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.